त्यांना माझी मुलगी पळवून नेली आणि त्याच्यावर अत्याचार केला आणि आरोपी अटक पण नाही झालेला. पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली तर पोलीस काही दखल देत नाहीत. पोलिसाच्या बाजूने मोठी पार्टी असल्यामुळे पोलीस लक्ष देत नाहीत.
मला नवरा नांदी येत नाही, मला 3 लेकरं जगवायचेत सर. माझी हाय ती सत्य परिस्थिती, मला ह्याच्यात लावून सांगायला एक शब्द सध्या येत नाही. ही परिस्थिती माझ्या गावाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला माझी परिस्थिती कोणीही सांगत, पण मला न्याय पाहिजे. मला न्याय भेटला तर बरं आहे, नाही तर मी आत्मदान करीन.
बीडमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार, तक्रार करूनही 4 महिने आरोपींवर कारवाई नाही. तक्रार मागे घेण्यासाठी पीडितेच्या आईलाच आरोपीच्या धमक्या, जबाब बदलण्यासाठी पोलिसांच्याही पीडितेला धमक्या, लेकीच्या न्यायासाठी शेवटी आईचा टोकाचा इशारा. व्हिडिओत दिसणाऱ्या या महिलेचं उपोषण एखाद्या सामाजिक प्रश्नासाठी किंवा राजकीय मुद्द्यासाठी सुरू असलेलं उपोषण नाहीये, तर हा लढा आहे एका अत्याचारग्रस्त पीडितेच्या आईचा. गुन्हेगारीच्या घटनांमुळे चर्चेत असलेल्या बीडमध्ये चीड आणणाऱ्या घटनांची मालिका अजूनही सुरूच आहे आणि या प्रकरणातही पोलिसांनी आरोपींना मोकाट सोडल्याचा आरोप होतोय. प्रकरण आहे बीडच्या युसुफ वडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतलं. इथं 4 महिन्यांपूर्वी एका अल्पवयीन मुलीला पळून नेण्यात आलं आणि नंतर तिच्यावर अत्याचार करण्यात आले. या घटनेची तक्रारही झाली, पण राजकीय वरदहस्त आणि पोलिसांचा अभय असणाऱ्या आरोपींना 4 महिन्यांपासून अटक सुद्धा झालेली नाहीये. उलट तक्रार पाठीमागे घे असं म्हणत पीडितेच्या आईलाच धमक्या दिल्या जात आहेत.
त्यांना माझी मुलगी पळवून नेली आणि त्याच्यावर अत्याचार केला आणि आरोपी अटक पण नाही झालेला. पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली तर पोलीस काही दखल देत नाहीत. पोलिसाच्या बाजूने मोठी पार्टी असल्यामुळे पोलीस लक्ष देत नाहीत. आणि पोलिसाला विचारलं की आरोपी गावात फिरतोय, तुम्ही ते आरोपी पकडा येऊन, तर पोलीस म्हणतात आम्हाला सांगणारे तुम्ही कोण, आम्ही आमचं काम करणारच आहेत ना. तर मी पोलिसांना बोलले तर ही आरोपी मला घरी येऊन धमक्या टाकते, तर असं तुला मारून टाकू, तू केस परत घे, असं तसं मला म्हणते. तर मी पोलिसाला कळविल्याच्या नंतर पोलिस म्हणतात हो आम्ही पकडू, तर आरोपी कुठं जात असतंय, आम्ही त्याच शोधामध्ये आम्ही तेच करायला लागला. आणि पोलिस काही दखल द्यायना गेले तर त्यांच्या बाजूने मोठ्या पार्टीचा हात आहे आणि त्याच्यामुळे पोलिस ते हे करीनात, आरोपी पकडीना गेले. तर आरोपी आज गावात हिंडतोय, आम्हाला धमक्या टाकतोय, तरी आरोपीकडे लक्ष देईनात.
पोलिसांच्या नाकर्तेपणाला कंटाळलेल्या आईनं शेवटी लेकीच्या न्यायासाठी बीडच्या जिल्हाधिकाऱ्यालयासमोर उपोषण सुरू केलंय.
युसुफ वडगाव पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणात आरोपींवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र तरी देखील पोलिसांकडून आरोपींना अद्याप अटक करण्यात आलेली नाहीये. या प्रकरणातले आरोपी अजूनही खुलेआमपणे गावात फिरतायत.
4 महिने होऊन गेले, आता 5वा महिना चालू आहे तरी पोलीस दखल देईनात. त्यांना फोन कॉन्टॅक्ट केला तरी ते होच म्हणतात, करतोच म्हणतात, तरी लक्ष देईना गेले तर. आणि मलाच म्हणतात तुम्हाला सापडला का आणि तुम्हीच तपास लावा. सर मला तपास लावायचा असतं तर मीच नसतं का पकडलं, ह्यांच्या कशाला पाठीमागं लागले असते, पण हे लक्ष देईनात. आणि मग मला मागल ते 30 तारखेला मी उपोषण केलं तर सर मी, तर 30 तारखेला उपोषण केल्याच्या नंतर मग आधी तपास शेळके सरांकडे होता. मग शेळके सराकडला तपास शेंडगे सर म्हणले तुम्हाला त्यांचा विश्वास नाही म्हणले, मी माझ्या हातावर घेतो म्हणून मला 4 दिवसाची मुदत मागितली. तर सर मी 4 दिवसाची मुदत म्हणल्याच्या नंतर मी त्यांना दिली 4 दिवसाची मुदत शेंडगे सरली. तर शेंडगे सरली पुन्हा परत मी फोन लावला की सर काय झालं, तर सर म्हणले की असा पोलीस पाटील म्हणलाय गावातून की सर्व आरोपी 7 तारखेला पोलीस स्टेशनला हजर राहते ना, कोर्टामध्ये हजर राहते ना, अगर पोलीस स्टेशनमध्ये हजर राहते.
विषय एवढ्यावरच थांबत नाही, तर उलट आरोपीच पीडितेच्या आईला धमक्या देतायत. तक्रार मागे घे अन्यथा घरातल्या माणसाला मारू अशी धमकी या आरोपींकडून पीडितेच्या आईला दिली जातीये. लेकीला न्याय मिळावा म्हणून आई पोलीस स्टेशनच्या चकरा मारते, पोलीस अधीक्षकांना भेटून व्यथा सांगते, पण तरीही या मातेला न्याय मिळत नसल्याचा आरोप होतोय. यामुळे आता जर 2 दिवसांमध्ये मला न्याय मिळाला नाही, आरोपींना अटक केली नाही, तर मी कोणत्याही क्षणी जिल्हाधिकार्यालयासमोर आत्मदहन करेल असा इशारा पीडितेच्या आईनं दिलाय.
माझी मागणी एकच आहे, जोपर्यंत पोलीस आरोपीला अटक करीत नाहीत तोपर्यंत मी इथून उठणार नाही. आणि मग 2 दिवसाची वेळ दिली त्यांना, कालचा एक दिवस आणि आजचा एक दिवस. ह्यांनी जर ह्या 2 दिवसात नाही आरोपी अटक केला तर मी बेमुदत इथं वाहन 24 तास चालू या. मी असं सांगणार पण नाही की मी ह्या टायमाला मी वाहनाखाली जाईन म्हणून शिनी, का तर मी कदरलेले आहे सर, मला आधार कोणाचा नाही, मला नवरा नांदी येत नाही, मला 3 लेकरं जगवायचेत सर. माझी हाय ती सत्य परिस्थिती मला ह्याच्यात लावून सांगायला एक शब्द सध्या येत नाही. ही परिस्थिती माझ्या गावाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला माझी परिस्थिती कोणीही सांगत, पण मला न्याय पाहिजे. मला न्याय भेटला तर बरं आहे, नाही तर मी आत्मदहन करीन.
या प्रकरणातली सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे पोलिसांकडूनही पीडितेला धमकावलं जात आहे. पीडिता ही महिला सुधारगृहात आहे. तिथं जबाब घेण्यासाठी गेलेले पोलीस अधिकारी पीडित मुलीला जबाब बदलण्यासाठी धमक्या देत आहेत असा आरोप पीडितेच्या आईनं केलाय.
माझी मुलगी जॉब देते या की ह्यांनी मला असं पळवून नेलं गोड बोलून शिनी, आम्हाला फसविल्या गेलंय म्हणून माझी मुलगी रडते तिथं त्या महिला सुधारगृहामध्ये, तरीही दखल देत नाहीत. आणि उलट शेळके सर तिथं जाऊन शिनी म्हणतात की तू पूर्वनी जॉब पलटून दे, तिला दबाव घालते. तर मग काही असे करायला लागले तर जे सत्य आहे ते करा ना तुम्ही.
राज्याला हादरवून टाकणारी गुन्हेगारीची प्रकरणं समोर आल्यानंतर बीड पोलिसांवर सर्व स्तरातून टीका झाली. नंतर पोलीस अधीक्षक बदलले, बीडला नवे पालकमंत्रीही मिळाले, पण बीडमधले पीडित लोक अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. विनोद जिरेसह सुधीर काकडे, ब्युरो रिपोर्ट, लोकमत.